Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
आषाढी एकादशी निमित्त विठुरायाच्या दर्शनासाठी ओढ लागलेल्या वारकऱ्यांना पंढरपूरच्या दिशेने घेऊन जाणारी रेल्वेची विठ्ठल दर्शन एक्सप्रेस गाडी आज बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव रेल्वे स्थानकावरून पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ झाली. यावेळी वारकऱ्यांच्या स्वागतासाठी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव उपस्थित होते. त्यांनी या विठ्ठल दर्शन एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवला. टाळ मृदुंगाच्या निनादात विठुरायाचे नामस्मरण करत निघालेल्या वारकऱ्यांना वाटी लावण्यासाठी अनेक नागरिक रेल्वे स्थानकावर आले होते. त्यामुळे रेल्वे स्थानकाचा परिसर भक्तिमय झाला होता. विठुरायाच्या दर्शनासाठी जाणाऱ्या वारकऱ्यांचा प्रवास सोयीचा व्हावा या दृष्टिकोनातून केंद्र सरकारच्या रेल्वे विभागाच्या मदतीने दरवर्षी बुलढाणा जिल्ह्यातून रेल्वेची विठ्ठल दर्शन एक्सप्रेस सोडण्यात येते. या विठ्ठल दर्शन एक्सप्रेसची पहिली फेरी आज दिनांक 3 जुलै रोजी पंढरपूरच्या दिशेने रवाना झाली आहे. या विठ्ठल दर्शन एक्सप्रेसला केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी हिरवा झेंडा दाखवला. त्यानंतर ही गाडी पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ झाली. यावेळी विविध राजकीय पक्षाचे आणि सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, वारकरी, नागरिक उपस्थित होते. यावर्षी सुद्धा आषाढी एकादशी निमित्त बुलढाणा जिल्ह्यातून दोन विशेष विठ्ठल दर्शन एक्सप्रेस गाड्या सोडण्यात येणार आहे. आज गेलेल्या विठ्ठल दर्शन गाडीमध्ये 1629 विठ्ठल भक्त पंढरपूरला रवाना झाले. त्यामुळे रेल्वे विभागाला या विठ्ठल एक्सप्रेसच्या 6,11,055 रुपयांचे निव्वळ उत्पन्न मिळाले आहे. डब्याची ही रेल्वे गाडी उद्या सकाळी 9 वाजता पंढरपूरला पोहोचणार आहे.
आपल्या बुलढाणा जिल्ह्यातून दरवर्षी हजारो वारकरी हे पंढरपूरच्या यात्रेमध्ये त्या ठिकाणी जात असतात आणि म्हणून आपण खामगाव येथून एक पंढरपूर स्पेशल वारकरी स्पेशल नावानं ही ट्रेन या ठिकाणी जवळपास 16 बोग्यांची ट्रेन या ठिकाणाहून रवाना होत असते. आज ती ट्रेन इथले हजारो भाविक बुलढाणा जिल्ह्यातील घेऊन आज पंढरपूर करता आषाढी एकादशीच्या दर्शनाकरता वारकरी लोक त्या निघालेले आहेत. त्या रेल्वेलाच हिरवी झेंडी दाखवण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी आलेलो.